नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत आणि जास्त तेलकट न होणारी शंकरपाळी. अतिशय परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. येणाऱ्या गौरी गणपतीला असो किंवा दिवाळीला अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. खूप सारे असे याला लेयर्स येतात आणि याची ट्रिक काय तर बाकीचं काहीही करायची गरज नाही, फक्त तळताना कशी काळजी घ्यायची हे आणि एवढे परफेक्ट आणि दिसायला इतके मस्त हे शंकरपाळे चवीलासुद्धा तितकेच भन्नाट होतात. तुपाचं प्रमाण किती असावं किंवा साखरेचं किती असावं, तळताना कुठली काळजी घ्यायची, कशा प्रकारे तळले म्हणजे त्याला लेयर छान येतील, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण अर्धा किलो मैद्याच्याच म्हणजेच सपाट तीन ग्लास अशा प्रकारे भरून घेणार आहोत. आणि वरण घ्यायच्या वाटीनं एका ग्लासमध्ये दोन वाटी पीठ बसतं, म्हणजेच वाटीनं म्हटलं तर सहा वाटी होतं, ग्लासनं म्हटलं तर तीन ग्लास होतं. एका ग्लासमध्ये दोन वाटी मैदा बसतो. आता हा मैदा आपल्याला छान सोजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. कधीही न चाळता आपल्याला बिलकुल हा मैदा वापरायचा नाही. आता सर्व साहित्य आपण ह्याच ग्लासनं घेणार आहोत. पाव चमच्याला थोडंसं कमी मीठ याच्यामध्ये टाकून घेऊया. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये मीठ टाकणं गरजेचं आहे, त्यामुळे त्याची चवसुद्धा वाढते. आता हा मैदा छान असा चाळून घेऊया. बऱ्याच वेळा याच्यामध्ये पॅकिंगचा असेल तर काही निघणार नाही, पण असं थोडंसं ओबडधोबड काहीतरी निघतं, ते बाजूला करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चाळून घेतलं हे बघा. आणि ही सोजीचीच चाळणी वापरायची, एकदम बारीक असते, मोठ्या चाळणीनं वापर जे काही कचरा आहे ते खाली जाऊ शकतो. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ एक ना एक पिठाला व्यवस्थित लागेल. आता इथं हे बाजूला करून घेतल्यानंतर इथं साखर घेतलेली आहे पाऊण ग्लास, आणि वजनी म्हणाल तर दोनशे ते अडीचशे ग्रॅम तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी दोनशे ग्रॅम घेतले. इथं तूप मी वितळवून घेतलं आहे, तूपसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे घ्यायचं आहे. तर हे बघा, अर्ध्यापेक्षा जास्त पाणी घेतलेलं आहे आणि तूप अगदी पाव ग्लास घेतलेला आहे. वाटीनं जर म्हणाल तर पाऊण वाटी होतं, म्हणजे कोणाकडे हा ग्लास नसेल तर अशी वाटी असली तरी त्याने तुम्ही हे प्रमाण मोजून घेऊ शकता, म्हणजे कमी जास्त बिलकुल होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला तूप वितळवून घ्यायचं आहे, असंच टाकायचं नाही. आणि ग्लास भरताना थोडं फार जरी मैदा कमी जास्त भरण्यात आला तरी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं, त्यामुळे काळजीपूर्वक भरून घ्यायचं आहे. तर पाऊण ग्लासच मी पाणी भ घेतलेलं आहे. आता ह्या साखरेमध्येच आपण वितळवून घेतलेलं तूप आणि पाऊण ग्लास पाणी याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आणि हे फक्त आपल्याला गरम करायचं आहे. गरम म्हणजे खूप पण गरम करायचं नाही, तर फक्त ही साखर जी आहे ती वितळली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्यानंतर ना गडबडीच्या वेळेमध्ये पटकन हे विरघळलं जातं, असं थोडासा वेळ लागतो. आता हे विरघळून घेऊया. तर छान असं विरघळून घेतलेली आहे साखर, बिलकुल जास्त गरम झालेलं नाही. हे बघा, मी बो बोटाने चेक करते. आता हे पूर्ण मिश्रण एकदम आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात कमी जास्त, तर बिलकुल कमी किंवा जास्त होणार नाही, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आणि निसंकोच करा, कधीही तुम्ही अशा प्रकारे जर केलं तर नेहमी ह्याच पद्धतीनं कराल. आता हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. आणि जर का तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर हेच प्रमाण जे आहे ते दुप्पट घ्यायचं आहे. इथं आपण दोनशे ग्रॅम साखर वापरलेली आहे आणि दीडशे ते पावणे दोनशे मिली पाणी लागेल याला पीठ मळण्यासाठी. आणि परत तूप घेतलेलं आहे आपण शंभर ग्रॅम, ऐंशी ते शंभर ग्रॅम घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त वापरायचं नाही, नाहीतर शंकरपाळे जास्त तेलकट होऊ शकतात. आपण इथं तुपाचे शंकरपाळे बनवतोय, तुम्हाला हवं असेल तर डालडासुद्धा इथं वापरू शकता. तर हे बघा एकदम छान असं पीठ आपलं अगदी झटपट हे मळून होतं. जसं जसं आपण मळू ना तसं तसं हे घट्टसर होत राहतं, म्हणजे त्यामुळे असं पातळ झाले किंवा आता काय करावं असं होत नाही. थोडंसं मळलं की लगेचच हे घट्ट होतं. आता हे पीठ छान मळून झालेलं आहे, बघू शकता. जसं जसं मी मळते ना तसं तसं हे घट्ट झालेलं आहे. तरी पण आपण याला दहा मिनिट असं मळून ठेवणार आहोत रेस्टसाठी. तोपर्यंत आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे तेलसुद्धा आपल्याला एकदम लो फ्लेमवर गरम करायचं आहे. जी मोठी शेगडी असते आपले किंवा मोठं बर्नर असतं ना त्यावरतीच हे तेल जे आहे ते गरम करायला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत हे आपलं पीठसुद्धा छान मळून होतं. तर हे बघा मगाशी किती पातळ होतं आणि आता बघा बऱ्यापैकी फरक पडलेला आहे किंवा घट्टसर हे पीठ झालेलं आहे. तर एकदम छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पिठाचा गोळा तयार करून घेतल्याच्या नंतर एका ताटात ठेवून त्याच्यावर पॅक असं झाकून घ्यायचं आहे. म्हणजे एखाद्या वेळेस हवा वगैरे लागली तर ते असं कडक होणार नाही पीठ यासाठी. आता इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. आणि तेल टाकताना शंकरपाळे किती आहे, जास्त क्वांटिटीमध्ये असेल हे बघा एकदम लो फ्लेम केलेली आहे मोठ्या बर्नरवर. तर साधारण अर्धा किलो तरी तेल असेल हे मी कढईत टाकले. का तर शंकरपाळे तळताना थोडंसं जास्त तेल असेल ना तर व्यवस्थित तळल्या जातात, कमी तेलात हे शंकरपाळे व्यवस्थित तळत नाहीत. आता हे बघा पीठ आपलं एकदम छान असं दहा एक मिनिट मुरलेलं आहे. आता आपण हे आणखीन एकदा छान मळून घेऊया इथं पोळीपाटवर. आणि पोळीपाटवर मळून घेतल्याच्या नंतर याचे जर काय तुमच्याकडे छोटा पोळीपाट असेल तर छोटे छोटे उंडे करून लाटून कट करून घ्यायचे. पण इथं मोठा पोळीपाट असल्यामुळे ना पाव अर्धा किलो जर म्हटलं तर पाव पाव किलोचं दोन बॅचमध्येच शंकरपाळे आपले तयार म्हणजे करून होतात, जास्त वेळ लागत नाही. तर आता हे बरोबर अर्धा अर्धा गोळा ह्याचा तयार करून घेऊया. तर इथं लाटतानाचं थोडासा प्रॉब्लेम आला त्यामुळे मी दाखवू शकले नाही. तर हे लाटून घेतल्याच्या नंतर हे बघा अशा प्रकारे चौकोनी करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याला तुमच्याकडं बतई असेल तर त्यांनी कट करून घ्या, नाही तर पिझ्झा कटर असते त्यांनी पटकन कट करून होतं, नाही तर अशी पातळ बतई घ्यायची आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. अर्धा इंच जाडीचे हे शंकरपाळे ठेवायचे, म्हणजे ह्याला लेअर छान सुटतात. म्हणजे खूप जर पातळ केलं ना तर त्याला पदर सुटत नाहीत, त्यामुळे थोडंसं जाडसर ठेवायचे आहे. तर बतईनं थोड्याशा मोठ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण पिझ्झा कटरनं कट करूया. पिझ्झा कटरनं अगदी भराभर होते, पण प्रत्येकीकडेच हे पिझ्झा कटर असेल असं नाही, त्यामुळे तुम्ही कशानेही कट करून घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे.
तर तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारामध्ये हे शंकरपाळे तयार करून घेऊ शकता. मी इथं चौकोनी आकाराचे ठेवलेले आहेत. शंखासारखे जरी तुम्हाला ठेवायचे असले तरीही चालतं. हे बघा, अशा प्रकारे आपण ही कट करून घेऊया. तर सर्व शंकरपाळे आपण छान असे कट करून घेतलेले आहेत. तर बघू शकता बरोबर अर्धा इंच जाडीचे मी इथं शंकरपाळी ठेवलेली आहेत. आपण पीठ मळताना तेल गरम करायला ठेवलं होतं अगदी लो फ्लेमवर. थोडंसं पीठ सोडून पाहूयात. तर जास्त जर गरम झालं तर मग गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता जास्त तेल गरम झालेलं आहे. असं झालं असेल तर याच्यामध्ये शंकरपाळे बिलकुल टाकायचे नाहीत. जसं की आपण बालुशाही तळताना अगदी हलकेसे बबल निघतात ना, तशा प्रकारे झाल्यानंतरच टाकायचं आहे. तर इथं थोडासा गोळा टाकून बघितल्यावर अगदी हलकेसे बुडबुडे निघतात. असंच तेल आपल्याला गरम करून पाहिजे. जास्त जर तेल गरम झालं असेल तर गॅस बंद करून घ्या. हे बघा, एकदम सावकाश असे बुडबुडे निघतात. फास्ट जर बुडबुडे निघले तर मग शंकरपाळ्यांना लेअर्स छान येणार नाहीत. आता आपण दुसरे शंकरपाळे याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथं बघा, मोठी शंकरपाळी जरी टाकली ना तर अगदी हलकेसे बबल निघतात, फास्ट निघत नाही. मी झूम करून दाखवते त्यामुळे ते निघताना दिसतात. वरतून शूट केले ना तर ते बिलकुल दिसत नाही, अगदी हलकेसे दिसतात. आता झाऱ्यावरती शंकरपाळे घेऊन आपण याच्यामध्ये सोडून घेऊया. आणि हे शंकरपाळे अजिबात असं चिकटून वगैरे राहत नाहीत किंवा काय नाही. आणि जोपर्यंत शंकरपाळे तळत नाही तोपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरच हे तळून घ्यायचे आहेत. साधारण पीठ मळेपर्यंत आपण हे तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे लो फ्लेमवर, त्यामुळे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे, खूप कडकडीत बिलकुल झालेलं नाही. आता जेवढे सहज ह्या कढईमध्ये बसतील ना शंकरपाळे तेवढेच टाकून घ्यायचेत. जास्तच गर्दी केली तर मग विरघळू शकतात तेलामध्ये. म्हणजे जास्त शंकरपाळे जर प्रमाणाबाहेर टाकले तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि तेवढ्याला एकतर लो फ्लेम आहे आणि जाळ पोहोचत नाही, त्यामुळे ते तेलात विरघळू शकतात. असं न होता एक हात दोन शं शंकरपाळे व्यवस्थित तेलात तळून बघा, व्यवस्थित झालेत का चेक करा आणि टेम्परेचर कितपत आहे हे चेक करायचं आहे, तेव्हा ते परफेक्ट होतात. आता जसं आपण बालुशाही तळतो ना सावकाश, तशाच प्रकारे केलं तर लेयर्स पण छान येतात आणि आतपर्यंत तळले जातात शंकरपाळे. आता इथं हे बघा, जरा बऱ्यापैकी ह्याचे बुडबुडे निघतात. जसं जसं आपण हलवत राहू याला सतत हलवत राहायचे, नाही तर खालच्या बाजूला थोडंसं लागल्यासारखं होतात हलवल्याच्या नंतर. तरी पण इथं जाड बुडाची कढई वापरल्यामुळे तसं होत नाही, पण जेवढं आपण हलवू ना तेवढं त्याला छान असं एखाद दीड एखाद दीड मिनिटांनी ह्याला हलवून घ्यायचं आहे शंकरपाळ्यांना. आता बऱ्यापैकी बुडबुडे निघायला लागलेत हे बघा. आणि जेवढे शांतपणाने तळतील ना तेवढे पदर त्याला बऱ्यापैकी सुटतात. जराही गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, तर बघू शकता लो फ्लेमवरच मी डबल दाखवते, का तर नवीन आपल्या मैत्रिणी करत असतील किंवा मुली करत असतील तर त्यांना अंदाज आला पाहिजे. आता इथं मी एक चमचा घेतला आहे, त्याने असं सहज हलवता येतं. झाल्याने म्हटलं तर जे पदर सुटलेले असतात ना ते तुटतात, त्यामुळे असं काहीतरी चमचा घ्यायचा आणि असं गोल गोल फिरवून ह्याला हलवत राहायचं, म्हणजे पदर छान सुटतात ह्या शंकरपाळ्यांना. हे बघा, एकदम असं तीन चार पट हे फुललेले आहेत आणि किती छान म्हणजे जाळी याची पहिली आणि आता याच्यामध्ये किती फरक दिसते बघा.
आता बऱ्यापैकी थोडेसे कडक झालेले आहेत हे शंकरपाळे. जसं जसं हलके हलके होतात किंवा त्याला पदर सुटतात तसं तसं ते फुलून वरती येतात. हे बघा, दोन चार शंकरपाळे वरती आलेले आहेत. तर सर्व शंकरपाळे नंतर वरती येतात तरंगून. आणि कधीही कुठलंही काही तळायचं असेल ना तर मोठ्या बर्नरवरच तळायचं आहे, म्हणजे जाळ पूर्ण कढईला व्यवस्थित लागतो. हे बघा पदर किती सुरेख सुटलेले आहे त्याला आणि सर्व शंकरपाळे वरती आलेत. आता तुम्ही म्हणाल की जास्त वेळ जर असंच ठेवलं तर परत पूर्ण विरघळून जाईल, असं बिलकुल होत नाही. तळण्याची प्रोसेस आहे, त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. थोडंसं लालसर झालेले आहेत शंकरपाळे बघा आणि कडकसुद्धा झालेत. किती मोठ्या मोठ्या टम्मशा फुगलेले आहेत, चौपट फुलले हे शंकरपाळे. आणि आता आपण ह्याला जसं टाकल्यात ना तसंच सतत हलवून हलवून आपण हे तळून घेतोय, त्यामुळे एकसारखा रंग येतोय. तर बघू शकता एकदम सुरेख असा रंग आलेला आहे. थोडासा पांढरट असताना अशा शंकरपाळ्या काढून घ्यायच्यात. खूप लालसर होईपर्यंत ठेवलं ना तर मग तळल्यानंतर सुद्धा दहा बारा मिनिट त्याची प्रोसेस चालूच असते, त्यामुळे परत डार्क रंग येतो. आपल्याला असं वाईट थोड्याशा ठेवल्या ना की ती मस्त असं दिसतातसुद्धा आणि जास्त असं तळल्यासारख्या वाटतसुद्धा नाही. तर बघू शकता किती छान असे फुललेले आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, जेव्हा आपल्याला शंकरपाळे काढायचे आहेत ना तर तेलकट का होतात, आता तेलात तळल्यावर तर तेलकट होणारच आहे, पण एक्स्ट्राचं तेल कसं काय येतं याला एवढं असं. तर तेलातून काढताना ना फक्त एखादा सेकंद आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि मोठा केल्याबरोबर सर्व शंकरपाळे पटकन झाऱ्याने काढून घ्यायचेत आणि लगेचच ते गॅस जे आहे ती लो फ्लेमवर ठेवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. म्हणजे काय होतं की तुम्ही आहे ह्या स्टेजला जर काढले शंकरपाळे तर त्यामध्ये तेल तसंच राहतं जास्त प्रमाणात आणि ते निघायला एक दोन दिवस तरी लागतात. मग ते बटर पेपर वगैरे खूप सारे खराब होतात. थंड झाल्यानंतर तुम्ही न्यूजपेपरवर जरी टाकलं तरी चालतं, फक्त गरम असताना टाकायचं नाही, इंक लागू शकते. तर ह्याच रंगावर काढून घ्यायच्या, म्हणजे रंग नंतर जास्त डार्क होणार नाही. तर बघू शकता किती छान याला लेयर्स आलेले आहेत. आता मोठा गॅस केल्यानंतर पटकन हे शंकरपाळे आपल्याला तेलातून काढून घेऊन लगेच स्लो फ्लेमवर गॅस करून घ्यायचा आहे. आता ह्या चाळणीवर ठेवायच्या थंड होईपर्यंत. जर का तेल वाटतच असेल तुम्हाला तर थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यात घालून पेपर किंवा बटर पेपर घालून डब्यात ठेवून परत झाकण लावायचं. म्हणजे जर का तेलकट जरी पेपर झाला तरी दोन तीन वेळात चेंज करायचा आहे. पण तसं तर होत नाही, मोठा गॅस केला की पटकन तेल बाहेर निघतं आणि परत ते शंकरपाळे पटकन काढून घ्यायचे. तर इथे मी दुसरी पण बॅच टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं जास्त गरम झालं तेल म्हणून गॅस बंद केला आहे. थोडेसे बुडबुडे कमी झाले की परत आपण गॅस जे आहे ते चालू करून घेऊया. कढई खूप जाड असल्यामुळे गॅस बंद केला तरी बुडबुडे बऱ्यापैकी निघतात, त्यामुळे छान पदर सुटण्यासाठी ही ट्रिक करणं गरजेचं आहे. म्हणजे तेल जर गरम झालं असेल खूप तर मग गॅस बंद करायचं आणि असं ढवळत राहायचं, म्हणजे तेलाचं टेम्परेचरसुद्धा कमी होतं आणि त्याला लेयर्स छान येतात.
आता अशाच प्रकारे आपण हे तळून घेऊया. बुडबुडे कमी झाले की परत मी गॅस लो फ्लेमवर केलेला आहे. आता असेच शांत असं तळू द्यायचे आहेत आणि सतत हलवून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे आपण हे सर्व शंकरपाळे तयार करून घेऊया. तर बघू शकता खूप सारे पदर सुटलेले शंकरपाळ्या अजिबात तेलकट झालेले नाहीत आणि तितक्याच परफेक्ट झालेले आहेत. तर शंकरपाळे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. एकदम छान अशा ह्याच्या लेयर्स निघतात खारीसारख्या, हे बघा. तर बघू शकता एकदम छान असे याला पदर सुटलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत ही शंकरपाळी झालेली आहे. वयस्कर व्यक्तीसुद्धा आरामात ही शंकरपाळी खाऊ शकतात, इतके मस्त, किंवा छोटे मुलं, इतकी परफेक्ट झालेली आहे, इतक्या सहजतेने केलेली आहे. तर आजची ही शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.